गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
3 ते 4 दिवसावर ही निवडणूक येऊन टेकलेली आहे आणि राहुल प्रकाश आवाडे यांच्यासाठी इचलकरंजीमध्ये वातावरण पूर्णपणे तापलेलं आहे. कधी एकदा 20 तारीख येईल आणि कमळ या चिन्हावर मतदान करू असं सर्वांना झालेलं आहे. याला अनेक कारणं आहेत. राहुल प्रकाश आवाडेंची ज्यावेळी उमेदवारी जाहीर झाली त्यावेळीपासून एक तरुण तडफदार कार्यकर्ता म्हणून इथं सर्वजण इचलकरंजीकर एक चांगला आमदार मिळावा म्हणून या आशेनं त्यांच्याकडे बघत आहेत. आज या सभेच्या निमित्तानं मी इथं अनेक महिला उपस्थित आहेत. या महिलांच्यासाठी या महायुती सरकारनं अनेक चांगल्या योजना केलेल्या आहेत. त्यामध्ये सर्वात महत्त्वाची योजना म्हणजे लाडकी बहीण योजना. त्यामुळं आता माता भगिनींची इथं उपस्थिती ही लक्षणीय आहे की त्यांना माहिती आहे की महायुतीचं सरकार, भारतीय जनता पार्टीचं सरकार आणण्यासाठी आपल्याला इथून राहुल आवाडे साहेबांना निवडून द्यायचं आहे. माझ्या माता भगिनी इतके वर्ष आपला भाऊ सांगल त्याला, आपला नवरा सांगल त्याला किंवा आपला मुलगा सांगल त्याला मतदान करत होते, परंतु या खेपेला या सर्व माता भगिनी आपल्या घरामध्ये जाऊन सांगणार आहेत की तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये सर्व भावांनी, आपल्या सर्वांनी, पुरुष मंडळींनी मतदान हे कमळ चिन्हाला करायचं आहे आणि महायुतीचे उमेदवार राहुल प्रकाश आवाडे यांना आपण निवडून द्यायचं आहे. कारण महिलांचा सन्मान हा फक्त महायुती सरकारच करू शकतंय. ज्यावेळी 1500 रुपये हे महिलांना देण्याची घोषणा झाली आणि विरोधकांची पायाखालची वाळू घसरू लागली, त्यावेळी विरोधक हे कोर्टात गेले आणि त्यांनी ही योजना बंद पडावी म्हणून कोर्टामध्ये ॲप्लिकेशन टाकलं, परंतु कोर्ट हे रिजेक्ट केलेलं आहे.
मी संजय गांधीचा अध्यक्ष आहे. संजय गांधीमध्ये 33,000 लाभार्थी या संजय इचलकरंजी विधान आहेत. मी सर्व संजय गांधीच्या लाभार्थ्यांना सांगू इच्छितो की पूर्वी आपलं महायुतीचं सरकार येण्यापूर्वी हे पेन्शन हे 1000 रुपये होतं, परंतु हे महिलांचा सन्मान करणारं सरकार आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांनी हा निधी 1500 रुपये केला आहे आणि भारतीय जनता पार्टीनं परवाच आपला जाहीरनामा जाहीर केला आणि त्या जाहीरनाम्यामध्ये संजय गांधी निराधार योजना असू दे, श्रावणबाळ योजना असू दे, इचलकरंजीच्या 33,000 लाभार्थ्यांना 1500चं 2100 रुपये करण्याचं वचन आपल्या जाहीरनाम्यामध्ये दिलेलं आहे. परंतु कालच माझी या विधानसभेचे उमेदवार राहुलजी आवाडे यांच्याबरोबर चर्चा झाली. मी त्यांना सांगितलं की 2100 रुपये हे लाडली बहिणांना सुद्धा मिळणार आहे इथून पुढं, हे सरकार करणार आहे. तर आमच्या संजय गांधी आणि श्रावणबाळच्या लाभार्थ्यांना जे ज्येष्ठ नागरिक आहेत, 65 वर्षावरील आहेत, विधवा आहेत, त्यांना कमीत कमी 3000 रुपये मिळावं. तर राहुल आवाडे साहेबांनी मला सांगितलं की इचलकरंजी या विधानसभेमधून निवडून गेल्यानंतर महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये सर्वात प्रथम कुठली मागणी राहुल प्रकाश आवाडे साहेब करणार आहेत, तर ते 2100चं पेन्शन हे 3000 व्हावं अशी मागणी ते करणार आहेत. त्याचबरोबर या महाराष्ट्र सरकारनं पूर्वी विधवा आमच्या जी पेन्शनधारक आहेत संजय गांधीमध्ये आणि श्रावणबाळमध्ये, त्यांचा मुलगा जर 25 वर्षाचा झाला तर ते पेन्शन बंद होत होतं. परंतु आता या सरकारनं, महायुतीच्या सरकारनं एक ॲफिडेविट जरी आपण त्या आमच्या संजय गांधीच्या कार्यालयामध्ये दिला तर त्यांचा ते पेन्शन हे कंटिन्यूपणे चालू राहणार आहे. अतिशय चांगला निर्णय हा महायुती सरकार घेत आहेत. आणखीन एक आमचे 33,000 जे लाभार्थी आहेत त्यांना मी सांगू इच्छितो की तुम्ही पेन्शन आल्यानंतर तुम्ही जे KDC बँकेत गर्दी करता, जी पोस्टात गर्दी करता, ती गर्दी सुद्धा आता इथून पुढं आपलं सरकार आल्यावर DBT तत्वावर त्यांच्या खात्यामध्ये ते पैसे जमा होणार आहेत. जिथं आधार कार्ड लिंक आहे तिथं ते पैसे जमा होणार, त्यामुळं तिथं आपल्याला आता कुठंही उन्हातान्हामध्ये नंबर लावावा लागणार नाहीत. असे संजय गांधी आणि श्रावणबाळचे अनेक चांगले निर्णय हे महायुती सरकार घेत आहेत. आणखीन एक 60 वर्षावरील तीर्थदर्शन योजना नावाची योजना ही महायुती सरकारने केलेली आहे. 23 तारखेला निकाल लागल्या लागल्या माझ्या इथं माता भगिनी ज्येष्ठ नागरिक 60 वर्षाचे जे आहेत त्यांना कुठं महाराष्ट्र सोडून तीर्थदर्शनाला जर जायचं असेल तर त्यांनी आपल्या जवळच्या माही सेवा केंद्रामध्ये जायचं आहे किंवा जवळच्या आपल्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना भेटायचं आहे, एक ॲप्लिकेशन फॉर्म भरून द्यायचा आहे. तुम्हाला 30,000 रुपयेपर्यंत तुम्हाला हे महाराष्ट्राचं गव्हर्नमेंट, एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी फडणवीस, अजित पवार साहेब, हे जे गव्हर्नमेंट आहे, तुम्हाला तीर्थदर्शन करण्यासाठी अयोध्या असू दे, काशी असू दे, मथुरा असू दे, उज्जैन असू दे, तुम्ही कुठेही जाणार असेल तर तुमच्यासाठी 30,000 रुपयाची योजना या सरकारनं केलेली आहे. महिलासाठी इथं महिलांची उपस्थिती लक्षणीय आहे. तर अगोदरच या सरकारनं 50% सवलत महिलांच्यासाठी ST bus प्रवासामध्ये दिलेली आहे. आता आपल्या महिला कुठेही पंढरपूर असू दे, अक्कलकोट असू दे, स्वामी समर्थाचं दर्शन घेण्यासाठी असू दे, कुठेही तुम्ही जाऊ शकता किंवा तुमच्या माहेरी जरी गेला तरी तुम्हाला फक्त अर्ध्या तिकीटवर आता जायला लागणार आहे. इतका मोठा सन्मान या महायुतीनं केलेला आहे, लक्षात ठेवा. म्हणून मी तुम्हा सर्वांना सांगतो की भारतीय जनता पार्टी ही एक सर्वसामान्यांची पार्टी आहे. इथे एक चायवाला पंतप्रधान होऊ शकतो. सेवा, संघर्ष आणि त्याग हीच योजना, हीच त्रिसूत्रीवर भारतीय जनता पार्टी आहे. भारतीय जनता पार्टी ही देव, धर्म आणि देश मानणारी पार्टी आहे. ही एक विचाराची पार्टी आहे. भारतीय जनता पार्टीचं गव्हर्नमेंट आल्यानंतर आमचे अमित शाह ज्यांची सभा झाली नाट्यगृह चौकामध्ये, त्यांनी ते 370 कलम 60 वर्षामध्ये जे काँग्रेसनं लावलेलं होतं ते 370 कलम हटवण्याचं काम हे आपल्या अमित शहाजींनी केलेलं आहे. आमची भारतीय जनता पार्टीची ही योजनाच होती की श्यामा प्रसाद मुखर्जींनी आम्हाला सांगितलं होतं की देश में दो प्रधान, दो निशान आणि दो विधान नहीं रहेंगे, आणि ते सर्व सत्यामध्ये आज उतरून ठेवलं त्या मोदीजी आणि अमित शहाच्या गव्हर्नमेंटनं. 500 वर्षापूर्वीचा आपला जो इतिहास होता, आपण साधं रामाचं मंदिर देखील बांधू शकलो नव्हतो, परंतु भव्य असं रामाचं मंदिर अयोध्येमध्ये मोदीजींनी बांधलेलं आहे. इथं अनेक आमच्या भगिनी, ज्येष्ठ नागरिक आहेत. मागच्या वेळी काँग्रेसनं आणि या महाविकास आघाडीनं असा कुप्रचार केला, अप्रचार केला की भारतीय जनता पार्टी ही जर निवडून आली तर संविधान बदलणार. परंतु मी तुम्हाला सांगतो, भारतीय जनता पार्टी ही बाबासाहेब आंबेडकर यांना मानणारी पार्टी आहे. बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी लिहिलेलं संविधान हे कोणीही बदलू शकणार नाही. कुणाचा बाप जरी आला तरी बाबासाहेबांचं संविधान हे कुणी बदलू शकत नाही. अनेक चांगल्या योजना आमच्या या गव्हर्नमेंटनं केलेल्या आहेत. कोल्हापूरपासून असा वंदे भारत ट्रेन चालू झालेली आहे. अनेकासाठी अनेक योजना आपल्या गव्हर्नमेंटनं केलेल्या आहेत. राहुल प्रकाश आवाडे हे तर कामामध्ये एकदम फास्ट आहेत. त्यांनी इचलकरंजीमध्ये 154 बोर त्या तिथं मोटर घालण्याचं काम, ते दुरुस्त करण्याचं काम त्यांनी स्वखर्चाने केलेलं आहे. 58 बोर स्वखर्चाने त्यांनी बांधलेले आहेत. कित्येक स्ट्रीट लाईट असू दे, सोलर लाईट असू दे, या अनेक लाईट त्यांनी इथं इचलकरंजीमध्ये उभारायचं काम त्यांनी केलेलं आहे. राहुल प्रकाश आवाडे निवडून आल्या आल्या आपली जी भगतसिंग बाग आहे, राणी बाग आहे, जिम्नॅशियम आहे, या सगळ्यांचं कायापालट करण्याचं वचन त्यांनी आपल्या वेळोवेळी भाषणामध्ये दिलेलं आहे. म्हणून माझी तुम्हा सर्वांना विनंती आहे की विकासाची चाहूल विधानसभेत राहुल या घोषणेनुसार आपण काम करायचं आहे. मराठा समाजासाठी या सरकारनं अनेक कामं केलेली आहेत. मराठा समाजासाठी आरक्षण सुद्धा आमच्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिलेलं होतं, परंतु उद्धव ठाकरे सरकारच्या गव्हर्नमेंटनं हे आरक्षण घालून टाकलं. जोपर्यंत देवेंद्र फडणवीस साहेब होते तोपर्यंत मराठा आरक्षण हे कोर्टामध्ये टिकलेलं होतं. अनेक योजना मराठा समाजासाठी, छत्रपती राजाराम महाराज सारथी शिष्यवृत्ती योजना नावाची योजना ही फडणवीस सरकारनं केलेली आहे. त्यामध्ये 9वी, 10वी, 11वीच्या सर्व आपल्या मराठा विद्यार्थ्यांना आता इथून पुढं 800 रुपये म्हणजे 9,600 रुपये वर्षाला प्रत्येक मराठ्याच्या मुलाला 9वी, 10वी, 11वीच्या विद्यार्थ्यांना इथं मिळणार आहे. काँग्रेसनं 60 वर्षात जे काम केलं नाही ते काम 10 वर्षामध्ये देवेंद्र फडणवीस सरकारनं आणि भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं केलेलं आहे. राहुल साहेबांना मी सांगत होतो नेहमी की काही जण हे इलेक्शन जातीवर नेण्याचा प्रयत्न करत आहेत, परंतु त्यांनी सांगितलं की माझी जात म्हणजे इचलकरंजीचा विकास, इचलकरंजीचा विकास करणं हीच माझी जात आहे. आणि मी आज तुम्हाला सर्वांना इथं सांगू इच्छितो की येत्या 20 तारखेला तुम्ही सर्वजण पहिला सगळीजण सकाळी सकाळी सगळीजण उठल्यावर आपल्या राहुल प्रकाश आवाडे यांचं किती नंबरला मत आहे सांगा बघूया. हात वर करून सांगा किती नंबरला मत आहे. चिन्ह कुठलं आहे? जोरात बोला, चिन्ह कुठलं आहे? हा, सकाळी बरोबर सकाळी लवकर 7 ते 10 मध्ये तुम्ही सर्वांनी कमळ या चिन्हावर मतदान करायचं आहे. पहिले जलपान नाही, पहिले मतदान फिर जलपान या उद्देशानं तुम्ही सकाळी 20 तारखेला राहुल प्रकाश आवाडे यांना प्रचंड मतांनी निवडून द्या. जाता जाता मी अटल बिहारी वाजपेयींची जी कविता आहे की भारत कोई भूमि का टुकड़ा नहीं है, ये जीता जागता राष्ट्रपुरुष है, ये वंदन की भूमि है, ये अभिनंदन की भूमि है, ये अर्पण की भूमि है, ये तर्पण की भूमि है, यहाँ की नदी नदी गंगा है, यहाँ का कंकर कंकर शंकर है। हम जिएंगे तो भारत के लिए और मरेंगे तो भारत के लिए, और मरने के बाद भी हमारी आवाज़ों को कोई कान लगाकर सुनेगा तो एक ही आवाज आएगी, भारत माता की, भारत माता की।